जुन्नर तालुक्यातील निरगुडे रामवाडी या ठिकाणी मर्यादा पुरुषोत्तम श्री रामजन्मोत्सव भक्तिमय वातावरणात संपन्न झालाय. या ठिकाणी या कार्यक्रमानिमित्तानं सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं असून सप्ताहाचे अठ्ठेचाळीसावे वर्ष आहे. मंदिरात आकर्षक अशी फुलांची सजावट केली असून मंदिरावर भव्य विद्युत रोषणाई केली आहे. हरिभक्त परायण प्रकाश महाराज आव्हाड यांचे श्री रामजन्माचे कीर्तन सेवा या ठिकाणी करण्यात आली. तदनंतर अन्नप्रसाद देण्यात आला. यावेळी पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पाहिना भवन त्रय पाळा पाहिना भवन त्रय पाळ पाळ शुक्ल पक्ष ही नवमी उमे सुरवरते यो सुरवरते शुक्ल पक्ष ही नवमी. रामचंद्र भगवान की. सर्वांनी प्रेमाने एकदा बरोबर आपला जन्म झाला, एकदा संप्रदायाच्या नियमाप्रमाणे भजन करायचं. विठोबा रखुमाई, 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 श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय राम, श्री राम जय राम जय राम, श्री राम जय राम जय
न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, आज चोवीस तास, निरगुडे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.